गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पवित्र अशी ही भूमी आहे. या भूमीमध्ये प्रभू रामचंद्रांचे पंजोबा या नावाने हे मंदिर प्रसिद्ध आहे. प्रभू रामचंद्रांचे वडील दशरथ राजा, त्यांचे वडील आज राजा, त्यांचे वडील रघुराजा. हे रघुराजा नेहमी यज्ञ करत होते आणि स्वर्गातला राज देवांचा राजा इंद्र पण त्यांना सहकार्य करत होता. यज्ञाने पाऊस व्यवस्थित पडत होता. असं हे राघवेश्वराचं देवस्थान आहे. इथं गोदावरी दक्षिणेकडे वाहते. इथं केलेले कर्म हजार पटीनं लाभदायक आहे. म्हणून भगवान परमात्म्यांच्या कृपेने, जनार्दन बाबांच्या आशीर्वादाने व सर्वांच्या भक्तांच्या सहकार्याने आजचा हा तिसरा सोमवार आहे. या पर्व काळावर एक हजार जलधारांचा अभिषेक कंटिन्यू बारा तास चालू आहे. तिकडे आमचे संतोष भाऊ त्यांच्या माध्यमातून तिकडे विधियुक्त पूजा पण चालू आहे. इकडे आमचे चंद्रकांत गुरु त्यांच्याही माध्यमातून रोज पूजा होते. आजही कंटिन्यू मंदिरमध्ये मंत्र घोष चालू आहे. त्या मंत्रावर एक हजार धारांचा अभिषेक चालू आहे. चहाची व्यवस्था आहे, फळाची व्यवस्था आहे. भगवान परमात्म्यांना प्रार्थना करूया, या वर्षी चांगला पाऊस येऊ द्या, चांगले पिकं पाणी येऊ द्या. दोन हजार सव्वीस मध्ये गुरुवर्य गंगागिरी महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह ह्याच भूमीमध्ये होऊ द्या आणि सगळ्या पंचक्रोशीला एक वेगळी दिशा मिळू द्या आणि एक भारत भूमीची मान उंच करण्याकरता आपल्या सर्वांचंच कर्तव्य आहे. सर्वांकडून ते कर्म करून ते उंच मान, उंच झेंडा ऊंचा रहे हमारा. परंतु त्यामध्ये कुंभारीमध्ये मेन खांब असेल बरं का राघवेश्वरचा, तर त्याच्यावर हे सर्व सर्कस उभी असेल धर्माची. आणि म्हणून इथं प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, बाबांचे आशीर्वाद आहे, सर्व देवदेवतांचे आशीर्वाद आहे. म्हणून आजच्या पर्व काळावर हा सोहळा ज्यांनी घडवून आणला या या भूमिपुत्रांचं एकदा वर हात करून टाळी वाजून आपण अभिनंदन करू. सर्वांना धन्यवाद देऊया आणि सर्वांनी गंगामाईचं स्नान करायचं, सत्संगाचा आनंद घ्यायचा, राघवेश्वरांचं दर्शन घ्यायचं, प्रसाद घ्यायचा आणि प्रत्येकाकडून हनुमान दादासारखं काम झालं म्हणून पहिलं जय जयकार आपण ज्यांच्यामुळे हे सर्व कार्य होतं त्यांचा जय जयकार आपण करू.
पाहिजे.
जगद्गुरु जनार्दन स्वामी राजाधिराज रामचंद्र भगवान की, पवन सुत हनुमान की, सद्गुरु साईनाथ महाराज की, बोले गंगा मैया की. गंगेसारखं मन ठेवणार की, नेहमी आनंदित राहणार की, दुसऱ्याला आनंद देणार की. जय श्रीराम. धन्यवाद. हा त्रिशूळ म्हणजे रज तम सत्व तीन गुण मिळून बनवलेला आहे. आणि हा त्रिशूळ काय म्हणजे दुष्टांचा नाश करण्याकरता आणि भक्तांचं रक्षण करण्याकरता हा त्रिशूळ आहे. हा त्रिशूळ भगवान त्याच्या कृपेने आला. आता लवकरच भोलेनाथ सुद्धा येणार आहे. तो दिवसाची आपल्याला वाट पाहायची. लवकरच तो भगवान भोलेनाथांची मूर्ती अशी असेल का कमीत कमी दहा पाच जिल्ह्यामध्ये तरी नंबर एक आपला आला, अशी भगवंताकडे प्रार्थना करूया. आणि या कार्यक्रमासाठी सगळ्यांनी वेळ दिला, शोभा वाढवली. या सगळ्या कार्यकर्त्यांचं खूप खूप, या भूमिपुत्रांचं, या राजहंसांचं पुन्हा एकदा टाळी वाजून आपण अभिनंदन करू. आणि प्रत्येकाकडून हनुमान दादा सारखं काम झालं पाहिजे अशी भगवान राघवेश्वरांची अपेक्षा आहे. येणाऱ्या गुरुवर्य गंगागीर महाराजांचा अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार सव्वीस आहे. दोन हजार सत्तावीस ला कुंभ आहे नाशिक मध्ये. त्या कुंभाची सुद्धा इतकी उंची वाढली पाहिजे का भगवान त्र्यंबक राजाला प्रार्थना करूया. ब्रह्मा विष्णू महेश एकत्र येऊन तीन ज्योतिर्लिंग मिळून एक ज्योतिर्लिंग झालेले आहे आणि त्याचं नाव आहे त्र्यंबक राज. सगळ्या तीर्थांचा राजा म्हणजे त्र्यंबक राज आहे. आणि त्या त्र्यंबक राजांच्या माध्यमातून ही गंगामाई आहे. म्हणून अशा या गंगामाईला वंदन करूया. या आणि आमचे संतोष भाऊ या या अगदी त्रिशूळाला खेटूया. तुम्ही तुम्ही धर्माचं प्रतीक आहे. आता आमचे संतोष भाऊंच्या माध्यमातून आज मंडप गज भरलेला आहे आणि दोन नद्या एकत्र आल्या म्हणजे संगम तयार होतो. या ठिकाणी जनार्दन बाबा स्वामी समर्थ, लक्ष द्या. आपले पूर्वज रोज दिवस उगायच्या आत देवाला प्रार्थना करताय, आमच्या कुळामध्ये कोणीतरी चांगलं जन्माला येऊ द्या, त्यांच्या चांगल्या कर्माने आम्हाला चांगली जागा मिळू द्या. आज स्वामी समर्थांना भगवंताला किती आनंद आहे. संतोष भाऊंचे हे कौतुक बघून आनंद आहे का नाही बसलेले? आणि आपल्या गुरुला आनंद होईल असं कौतुक आपण करावं का नाही?
त्याचप्रमाणे जगद्गुरु जनार्दन बाबांनाही खूप भरभरून काय आहे, आनंद आहे का नाही? त्याचप्रमाणे सबका मालिक उपदेश देणारे साईबाबा इथे जवळ आहे दादा, गुरुजी जवळ आहे. त्यां- त्यांनी सुद्धा एक चांगल्या प्रकारे बाबांच्या जीवनावर ग्रंथ लिहिलेला आहे. जरा टाळी वाजवा त्यांच्यासाठी बी, धन्यवाद देऊया. आणि आताचा इथून पुढे आपल्या या गर्दीला शुभारंभ झालेला आहे. दोन हजार सत्तावीस ला तर गर्दीचा काय होणार आहे? उच्चांद होणार आहे बरं का संतोष भाऊ. आपल्या सर्वांना मिळून ते येणाऱ्या भाविकाला प्रत्येकाला आनंद झाला पाहिजे, एवढी सेवा आमच्या हातून घडावी एवढीच भगवंताकडे प्रार्थना करूया.